शेतकरी बंधूंनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं Ganesh Wandare आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आपण आहोत गहू या पिकामध्ये आणि गहू पिकाची लागवड करून आज या ठिकाणी जवळपास सत्तर ते ऐंशी दिवस झालेले आहेत. काही ठिकाणी ऐंशी ते नव्वद दिवस झाले आहेत, कमी जे कमी जास्त दिवस त्या ठिकाणी होऊ शकतात. परंतु शेतकरी बंधूंनो या अशा प्रकारची अवस्था आपल्या गहू पिकामध्ये आत्ता या ठिकाणी दिसत आहे. आणि या अवस्थेमध्ये असताना गहू पिकामध्ये महत्त्वाचा म्हणजे अधिक प्रमाणामध्ये काळा मावा आपल्याला या ठिकाणी दिसत असतो आणि याच काळ्या मावाचं नियंत्रण करणं अत्यंत महत्त्वाचं आहे शेतकरी बंधूंनो, कारण गहू पिकामध्ये प्रमुख कीड जी काही येते ती म्हणजे काळा मावा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आणि या काळ्या मावाचं नियंत्रण करणं अगदी महत्त्वाचं आहे. तर शेतकरी बंधूंनो या अवस्थेमध्ये असताना काळ्या मावाचं नियंत्रण करण्यासाठी प्रामुख्याने आपल्याला फवारणीच्या माध्यमातून काही औषधांची त्या ठिकाणी फवारणी करायची. प्रामुख्याने इमिडा सतरा पॉईंट आठ पर्सेंटवालं जे काही आहे वीस एम एल प्रतिपंपासाठी आपल्याला शेतकरी बंधूंनो ते घ्यायचं आहे. त्याचबरोबर किंवा थायमेथॉक्झाम जे काय पंचवीस टक्केवालं मार्केटमध्ये येतं आहे ते सहा ते आठ ग्रॅम प्रति पंपासाठी आपल्याला त्या त्या ठिकाणी घ्यायचं आहे. किंवा अगदी स्वस्तामध्ये शेतकरी बंधूंनो क्युनाल त्या ठिकाणी मार्केटमध्ये अवेलेबल आहे ते तीस एम एल प्रतिपंपासाठी आपण घेऊ शकतो. या तिन्ही प्रकारच्या माध्यमातून कुठल्याही एक प्रकारचं औषध आपण जर घेतलं तर या ठिकाणी गहू पिकामधील मावा या किडीचं आपल्याला आपण नियंत्रण करू शकतो. शेतकरी बंधूंनो व्हिडिओ कसा वाटला याबद्दल एक लाईक करा, कमेंट करायला विसरू नका, चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.